नमस्कार मित्रांनो, Unknown poet one nine six nine हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजची कविता ही आगळी वेगळी अशी कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे खुरपं किंवा कोळपणं. शेतकऱ्याचं पीक जेव्हा तणाने भरलेलं असतं आणि सगळ्यात मोठ्या संकटात सापडलेलं असतं तेव्हा याचा वापर केला जातो. म्हणजे शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा शिलेदार म्हणता येईल किंवा सरदार म्हणता येईल. शेतकऱ्याचं पीक जेव्हा जेरबंद झालेलं असतं तेव्हा हा हुकमी एक्का कामी येतो. हा तणाचं संपूर्ण विल्हेवाट करून टाकतो, समोर नष्ट करून टाकतो. सरळ पकडा, आडवं पकडा की पकडा तिरपं, सगळ्या तणाचा नायनाट करून टाकते हे असं हे आपलं खुरपं. लहान सहान गरीब दुबळे म्हाताऱ्या कोताऱ्यांचं पोट पाणी, बारीक असो मोठं असो, चिवटण असो, केना असो वा लवाडी, सगळं काही निंदून टाकतो अनवाणी. सगळ्या तणांना मारून टाकतं, पिकासाठी वरदान ठरतं. इकडे तिकडे भिरभिर फिरतं, पातं त्याचं सरसर सरतं. पिकाला गवत जेरबंद करतं, खुरपं लढून मुक्त करतं. सगळ्या तणाचा कर्दनकाळ, खुरप्याचं पातं करतं सपासप वार. शेतकरी जेव्हा आसमानी सुलतानी संकटात सापडतो, त्याचबरोबर त्याच्या शेतामध्ये जेव्हा तण गवत हे पूर्ण पिकाला व्यापून टाकतं तेव्हा हेच शस्त्र कामी येतं. कारण तेव्हा कुठल्याही पद्धत चालत नाही. बऱ्याच वेळेस तणनाशकसुद्धा शिंपडल्या जाते, परंतु त्यावरही काही असर होत नाही. पिकावर एकमात्र जो उपाय राहतो तो असतो की आपलं पीक निंदून काढावं किंवा खुरपून टाकावं. त्यासाठी ह्या खुरप्याचा वापर केला जातो. तुम्ही बी बघू शकता की संपूर्ण नायनाट ह्या तणाचा हे खुरपं करत असतं. मोठमोठं गवत असो, छोटं गवत असो, कुठलंही गवत ते खुरपं ठेवत नाही. गरीब दुबळ्यांना मोलमजूरच्या रूपानं सुद्धा ते मदत करतं. सहसा म्हाताऱ्या कोताऱ्या किंवा पोरांना शेतात काम सांगलं जात नाही, कारण ते काम करताना ते धावपळीचं काम असतं. परंतु खुरपणं हे काम गरजेचं असतं. त्याचबरोबर म्हातारे कुतारे आणि लहान सहान पोरं ते करू शकतात, म्हणून त्यांच्यासुद्धा पोटापाण्याची सोय हे खुरपं करून देतो. तुम्ही बघू शकता की संबंधित गवत जे दिसतं आहे चित्रामध्ये ते कुठल्याही औषधाने मरत नाही, तिथल्या तिथं राहते. परंतु या खुरप्याच्या माध्यमातून ते तण शेताच्या बाहेर काढून टाकण्यास मदत होते. हा शेवटचा पर्याय असतो की ह्या पिकाला मोकळं करणे, नाहीतर हे पीक वाढ घेत नाही. त्याचबरोबर या पिकाला चांगली ग्रोथ भेटत नाही आणि कुठल्याच प्रकारे तिथं उत्पन्न चांगलं होत नाही. हा केना शेतकऱ्याची जर डोकेदुखी ठरलेला असतो, तो शेताच्या बाहेर काढून टाकण्याच एकमात्र उपयोग असतो, नाहीतर पूर्ण क्षेत्र तो व्यापून टाकतो. कारण कितीही पाऊस आला आणि कितीही नाही आला तरीही ते जिथं जिथं त्याचे तुकडे पडतील तिथं तिथं संपूर्ण शेतात ते उभारणी घेते. असे अनेक अनेक प्रकारचं पीक आणि त्या पिकामध्ये असलेलं हे अनेक अनेक प्रकारचं तण सगळं नायनाट जे करण्याचं साधन आहे ते आहे खुरपं. बाजारामध्ये शंभर दीडशे दोनशे रुपयापर्यंत हे खुरपं भेटते. त्याचबरोबर तुम्ही त्याला बनवूसुद्धा शकता. लोहार त्याला योग्यरित्या बनवतो, त्याला हातात पकडण्यासाठी चांगली अशी एक मूठ तयार करून देतो.
ह्या खुरप्यामुळे मोलमजुरी करणार करणाऱ्यांचं पोट भरतं, त्यांच्यावर उपासमारीची वेळ येत नाही. जे गवत कोणत्याही प्रकारच्या उपायांनी मरत नाही ते गवत ह्या खुरप्याच्या माध्यमातून खुरपून काढून शेताच्या बाहेर आपण टाकण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणजे शेतकरी टाकण्याचा प्रयत्न करत असतो. जे पीक तणाच्या माध्यमातून जेरबंद झालेलं असते आणि त्याची वाढ झालेली नसते, जेव्हा खुरपणं केल्या जाते, खुरपून टाकल्या जाते, तेव्हा ते पीक ओसंडून वाहते, म्हणजे त्याची वाढ चांगल्या प्रमाणात व्हायला लागते. जेव्हा शेतकऱ्याचे सगळे पर्याय विफल ठरतात तेव्हा शेवटचा पर्याय म्हणजे शेवटचं साधन हे खुरपं असते. कारण ह्या खुरप्याच्या माध्यमातून ते पीक खुरपल्या जाते. त्यामध्ये गहू असो, कपाशी असो, हरभरा असो किंवा आणखी सगळे कुठलेही पिकं असो, त्याच्यावर हे एक इलाज म्हणजे खुरपं असतं. म्हणून सरळ पकडा, आळवं पकडा किंवा पकडा तिरपं, सगळ्या प्रकारच्या तणावर एकच उपाय खुरपं. समोरील चित्रामध्ये तुम्ही जे पीक पाहत आहात त्यामध्ये खुरपणं झालेलं आहे आणि त्यामुळे पीक चांगली ग्रोथ घेण्याच्या मार्गावर आहे. कारण त्याच्या मुळांना तिथं लागल्यामुळे बरंचसं ऑक्सिजन त्यांच्या मुळांच्या आसपास बसतो. त्याचबरोबर त्याला कुठलीही खतं दिलेली असतात, ते खतंसुद्धा त्यालाच लागतात पिकाला. कारण तण जेव्हा असतं तेव्हा संपूर्ण तण पिकाला दिलेलं खत असो, त्याचबरोबर औषधी असो, सगळा उपयोग त्याच्याचसाठी होतो आणि पीक त्या संपूर्ण याच्यात जेरबंद झालेलं असतं, कैद झालेलं असतं. खुरपं जेव्हा फिरवल्या जाते ते संपूर्ण पीक जेरबंद हो झालेलं पीक मुक्त होते आणि चांगली ग्रोथ करतं. असं हे खुरपं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.